Certificate म्हणजेच आपण त्याला विवाह प्रमाणपत्र म्हणतो. हे विवाह प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढायचं, यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे, हे ऑनलाईन काढलेलं चांगलं आहे की ऑफलाईन काढलेलं चांगलं आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे सर्टिफिकेट तुम्ही स्वतः ऑनलाईनसुद्धा काढू शकता, पण स्वतः ऑनलाईन जर तुम्ही काढलं तर लवकर भेटत नाही, लवकर अप्रुव्हल भेटत नाही, तुमचा जास्तीत जास्त वेळ त्यामध्ये खर्च होईल. हे तुम्ही स्वतः ऑफलाईन पद्धतीने काढा, स्वतः तुमच्या ग्रामपंचायतमार्फत काढा किंवा ग्रामसेवकाकडे, निबंधकाकडे तुमचे डॉक्युमेंट्स द्या. साधारण दोन दिवसाच्या आतमध्ये तुमचं हे असं प्रकारे सर्टिफिकेट येतं. आणि जर तुम्ही या ठिकाणी स्वतः ऑनलाईन पद्धतीने काढलं तर त्यासाठी खूप सारा वेळ तुमचा खर्च होईल. आता या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने स्वतः कशा प्रकारे काढायचं, आता तुमचं ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल किंवा तुमची ग्रामपंचायत असेल, कोणतंही ऑफिस असू द्या, प्रोसेस जवळपास सगळीकडे सेम आहे. त्यासाठी तुम्हाला सात डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि ते सात डॉक्युमेंट्स तुमच्याकडे तयार झाले तर तुम्ही ग्रामसेवकाकडे जाऊन ग्रामीण पातळीवरती हे डायरेक्टली सर्टिफिकेट काढू शकता. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पहिला कागद म्हणजे तुमचं आधार कार्ड. नवरदेव नवरी म्हणजेच वर आणि वधूचं दोघांचं सुद्धा आधार कार्ड लागेल. नंतर दुसरं डॉक्युमेंट्स म्हणजे काय, तर दोघांचे सुद्धा पासपोर्ट फोटो, दोघांचे सुद्धा दोन दोन पासपोर्ट फोटो लागेल, म्हणजे दोघांचे मिळून तुमच्याकडे चार पासपोर्ट फोटो. तिसरं म्हणजे वर आणि वधूचे दोघांचे सुद्धा शाळेत सोडायचा दाखला म्हणजे टी सी लागेल. चौथं डॉक्युमेंट्स म्हणजे काय, तर तुम्हाला शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करावं लागेल. ते कशा प्रकारे, तुम्हाला तुमच्या तहसील ऑफिसला जायचं आहे, तेथे तुम्हाला ते ॲफिडेविट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर ह्या या तारखेला विवाह झालेला आहे, वराचे नाव, वधूचे नाव, दोघांच्या सह्या, अशा पद्धतीने तुम्हाला ते शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती लिहून लागेल. पाचवा डॉक्युमेंट म्हणजे काय, तर तुमची लग्नपत्रिका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सहावा डॉक्युमेंट्स म्हणजे काय, सहावा डॉक्युमेंटमध्ये तुम्ही लग्नातील तुमचा कोणताही एक फोटो पुरावा म्हणून या ठिकाणी देऊ शकता. आणि सर्वात लास्टचा सातवा डॉक्युमेंट्स म्हणजे काय, तर हा फॉर्म. हा फॉर्म तुमच्याकडे याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा हा फॉर्म टाकलेला आहे, तेथून हा फॉर्म तुम्ही डाउनलोड करायचा. हा बघू शकता, हा चार पेजेसचा हा फॉर्म आहे. हा फॉर्म काय करायचा, एवढे डॉक्युमेंट जे अगोदर मी सहा डॉक्युमेंट सांगितलेत एवढे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे ठेवायचे आहेत. आणि हे जे फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा, व्यवस्थित सर्व फॉर्म भरा आणि हा फॉर्म तुमच्या ग्रामसेवकाकडे, निबंधकाकडे द्यायचा आणि त्यांच्याकडून तो भरून घ्यायचा. ते याला ऑनलाईन करतील आणि साधारण दोन दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी विवाह प्रमाणपत्र भेटून जाईल. जर तुम्ही महानगरपालिका किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये राहत असाल तर तेथे सुद्धा तुम्हाला विवाह संबंधित जे विभाग आहे त्या विभागामध्ये हे डॉक्युमेंट्स नेऊन द्यायचे आहेत आणि तेथून तुम्ही ऑफलाईन पद्धतीने काढा, स्वतः ऑनलाईन पद्धतीने काढू नका. यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त वेळ तुमचा खर्च होईल. जर तुम्ही स्वतः ऑनलाईन पद्धतीने काढला तर वेळ खर्च होतो आणि जर तुम्ही निबंधकाकडे किंवा तुमच्या ग्रामसेवकामार्फत जर काढलं तर साधारण दोन दिवसाच्या आतमध्ये तुमचं हे सर्टिफिकेट तुम्हाला भेटून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही हे विवाह प्रमाणपत्र काढू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.